कोंबड्यांच्या टेम्पोला वाचवताना खाजगी ट्रॅव्हल्स बसने दिली माडप बोगद्याला जोरदार धडक, बस खाली चिरडून एकाचा जागीच मृत्यू तर दोन जण गंभीर. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर आज सकाळी भीषण अपघात झाला असून एका खासगी ट्रॅव्हल्स बसने समोरील कोंबड्यांच्या टेम्पोला वाचवताना माडप बोगद्याला भिंतीला जोरदार धडक दिल्याने बसमधील एक इसम खाली पडून बसच्या मागच्या टायर खाली आल्याने जागीच मृत्यू झाला आहे, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. तर सुदैवाने बसमधील इतर पंचेचाळीस प्रवासी बचावले आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून आज सकाळी खासगी ट्रॅव्हल्स बस क्रमांक एन एल झिरो एक बी पन्नास नव्याण्णव ही कोल्हापूर ते विरार अशी प्रवासी घेऊन जात असताना ती माडप बोगद्यात आली असता बोगद्याच्या पुढे उभ्या असलेल्या कोंबड्या घेऊन जाणाऱ्या पीक क्रमांक टी एन चौतीस झेड एकोणनव्वद चौऱ्याहत्तर मधील कोंबड्या पडल्याने टेम्पो चालक चेदीलाल खान वय तीस वर्ष राहणार धारावी मुंबई हे दुसऱ्या लेनवर पिकअप उभी करून कोंबड्या उचलत असताना पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या बसने पिकअपला वाचवण्यासाठी उजव्या बाजूला ओव्हरटेक करत असताना चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने बसने माडप बोगद्याच्या भिंतीला जोरदार जोरदार धडक दिल्याने बसमधील इसम सचिन कुंभार वय अठ्ठावीस वर्ष राहणार तेऊरवाडी कोल्हापूर हा झोपला होता. तो उजव्या बाजूने खाली पडून बसच्या मागच्या टायर खाली आल्याने चिरडून गंभीर जखमी होऊन मृत्यू झालाय. तर बसमधील चालक सत्यजित रेकडे याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. दुसरा चालकाच्या डोक्याला दुखापत झाली असून त्यांना तात्काळ पुढील उपचारासाठी एमजीएम रुग्णालय या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. तर बसमध्ये एकूण पंचेचाळीस प्रवासी सुदैवाने बचावले आहेत. दोन्ही वाहने क्रेनने बाजूला घेऊन रस्त्या रस्ता हा वाहतुकीसाठी चालू करण्यात आला आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी खोपोली प्रतिनिधी दत्ता शेडगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.